हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय भरपूर प्रोटीन असलेला पनीर आणि बेसनचा चिला. तर चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी एक छोटी वाटी बेसन घेतलेलं आहे आणि तेवढंच आपल्याला पनीर घ्यायचे. तर मी ते पनीर किसून घेतले. तर हे दोन्ही सेम घ्यायचं आहे, म्हणजे चिला एकदम परफेक्ट टेस्टी बनतो आणि भरपूर याच्यामध्ये प्रोटीन आहे. अगदी पोटभरीचा हा नाश्ता होतो. तुम्ही मुलांना टिफिनलासुद्धा देऊ शकतात. तर इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे, एक कांदा टाकून घेतला आहे आणि याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि एकदम एक बारीक हिरवी मिरची टाकली आहे. आपण लहान मुलांसाठी हा नाश्ता बनवतोय, तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे कमी करू शकतात. तर इथे पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे, छोटा एक चमचा लाल मिर्च पावडर टाकली आहे आणि पाव चमचा धना पावडर टाकली आहे. तर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि चमच्याने हे सर्व मिश्रण आपण एकत्र करूया. तर सकाळी शाळेला जायला उशीर झाला असेल आणि टिफिन बनवायचा असेल तर झटपट तुम्ही हे रेसिपी बनवू शकता. चपाती भाजी बनवण्या इतपत आपल्याला सकाळी वेळ नसतो, केव्हा केव्हा खूप उशीर होतो, त्यावेळेस तुम्ही पटकन असा डब्बा मुलांसाठी बनवू शकतात. अगदी झटपट होतो आणि खायला तर खूप चविष्ट लागतो. तर याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी टाकून याचं एक थिक असं मिश्रण बनवून घेणार आहोत. तर आपल्याला हे मिश्रण खूप पातळही नको आहे आणि खूप घट्टही नको, मीडियम अशी याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे पहा, अशी परफेक्ट याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. असं आपल्याला मिश्रण हवं आहे, खूप घट्ट नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे. तर तवा आपला गरम झालेला आहे. तर मला सवय आहे नेहमी तवा तापला की मी त्याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकून बघते. पीठ चांगलं थोडं लालसर झालं की मग समजून जायचं तवा चांगला तापला आहे. तर आता आपण याच्यावरती परत एकदा व्यवस्थित हे मिश्रण वर खाली करून घेऊयात आणि छोटे छोटे याचे चिले बनवून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मोठे लहान जसे आवडत असतील तसे याचे पनीरचे चिले बनवू शकतात. तर इथे मी दोन अडीच पळी असं मिश्रण टाकून घेतले आणि गोल असं फिरवून घेतले. आता हे मीडियम गॅसवरती आपण छान खरपूस होईपर्यंत शेकून घेऊयात. तर साईडने थोडंसं तेल सोडायचं आणि गॅस मीडियम करायचा आणि छान याला सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचं दोन्ही साईडने. तर साईडने पाहू शकतात थोडासा ब्राऊन कलर दिसतोय पहा. असं साईडने ह्याच्या कड्या ब्राऊन दिसायला लागल्या की मग आपण हा चिला पलटी करून घ्यायचा आहे.
तर तवा चांगला तापला असेल तर चिला व्यवस्थित निघला जातो, त्यामुळे तवा चांगला गरम होऊ द्यायचा आहे. हे पहा, अतिशय सुंदर असा इथे आपला पनीरचा आणि बेसनचा चिला झालेला आहे. खूप छान कलर आला आहे. थोडंसं हलक्या हाताने उलटण्याने याला थोडं प्रेस करायचं आणि साईडने थोडं तेल सोडून घ्यायचं, म्हणजे खालची साईडसुद्धा चांगली याची भाजली जाते. तर आता आपण कमी गॅसवरती एक दीड मिनिट खालची साईडसुद्धा व्यवस्थित भाजून घेऊयात. तर मस्त झटपट अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये हा आपला नाश्ता तयार होतो. तुम्ही दह्यासोबत किंवा सॉससोबत मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतात. तर आता आपण पलटी करून घेऊयात. तर इथे पहा, खालच्या साईडने सुद्धा चिला छान सोनेरी रंगावरती भाजून घेतलाय. अलटीपलटी करून हा चिला सर्व बाजूने चांगला भाजून घ्यायचा आहे. तर कलरही छान आलेला आहे आणि चिला आपला चांगला भाजला गेलाय. तर इथे आपला पहिला चिला बनवून तयार झालेला आहे. अलटीपलटी करून मी दोन्ही साईडने हा चिला छान सोनेरी रंगावरती भाजून घेतलाय. आता आपण हा चिला काढून घेऊयात. तर पहा किती छान याला जाळी पडली आहे आणि आपण याच्यामध्ये पनीर टाकलेलं आहे, त्यामुळे अगदी पोटभरीचा हा नाश्ता होतो. तर मी तुम्हाला आणखीन एक बनवून दाखवते. तव्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तुम्हाला जेवढे याचे चिले बनवायचे आहेत तेवढं हे मिश्रण पॅनवरती किंवा तव्यावरती टाकून घ्यायचे. तुम्ही पॅनवरती सुद्धा बनवू शकतात. आता हे पसरवून आपण थोडंसं याला गोल करून घेऊयात. मुलांना रोज रोज भाजी चपाती खायचा खूप कंटाळा येतो, त्यामुळे अधेमध्ये आपण असे वेगवेगळे नाश्त्यांचे टिफिनसाठी प्रकार करून दिले तर मुले सहज आवडीने खातात आणि टिफिनही रिकामा होतो. अजिबात शिल्लक असं माघारी काही आणत नाहीत मुलं. त्यामुळे असे वेगवेगळे पदार्थ मुलांना नेहमी करून द्यायचे टिफिनमध्ये. आता आपण साईडने थोडंसं तेल सोडून घेतलं आहे आणि हा पनीर चिलासुद्धा आपण दोन्ही साईडने सोनेरी रंगावरती खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर मी आता हा पलटी करून घेते. पहा किती सुरेख याला रंग आलेला आहे. तर दुसरी साईडसुद्धा आपण अशीच भाजून घेऊयात. तर एकदम हाय प्रोटीन असा हा नाश्ता आहे. तुम्ही दह्यासोबत खाल्लं तर एका दिवसामध्ये खूप सारं आपल्याला प्रोटीन मिळतं आणि दिवसभर एनर्जीफुल आपण राहतो. तर नक्कीच सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही मुलांना किंवा टिफिनला किंवा नाश्त्याला असे पदार्थ करून देऊ शकतात. तर हा चिलासुद्धा मी दोन्ही साईडने व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेला आहे.
तुम्ही याला तेल, तूप, बटर काहीही लावू शकतात. मी इथे तेल लावलेलं आहे. तर हा चिलासुद्धा आपला चांगला भाजून झालेला आहे. तर आता आपण हा नाश्ता प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला अशाच नवनवीन झटपट होणाऱ्या एकदम चविष्ट आणि चमचमीत रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याने काय होईल, तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. तर इथे पाहू शकतात अगदी झटपट इथे आपला नाश्ता तयार आहे. तुम्ही मुलांना असा नाश्ता हा कट करून टिफिनमध्ये दहीसोबत देऊ शकतात. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. तुमच्या नातेवाईकांसोबत, फ्रेंड्ससोबत हे रेसिपी शेअर करा. तर तुम्हाला सकाळी घाई गडबडीच्या वेळेस नक्कीच हे रेसिपी हेल्पफुल ठरेल. नक्की तुम्ही अशा पद्धतीने हा नाश्ता बनवू शकाल. तर अशी साधे सोपे रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का. आणि हो, रेसिपींचेच आपल्या शॉर्ट व्हिडिओसुद्धा असतात, त्यामुळे तुम्हाला शॉर्ट आणि फुल दोन्ही व्हिडिओ डिटेलमध्ये पाहायला मिळेल. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा. Bye bye.